प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Kolhapur जिल्ह्यामध्ये भाजप Shivsena युती Satej Patil Hasan Mushrif यांचं राजकीय नुकसान या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणाला मिळणार? अखेर याबाबतचा निर्णय झाला आणि Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला गेलं. prakash abitkar हे पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री झाले आणि Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री देखील झाले. hasan mushrif यांना Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पाहिजे होतं, परंतु hasan mushrif यांची रवानगी थेट विदर्भामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये करण्यात आली. त्यांना वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं. अर्थातच एकनाथ शिंदे यांनी Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद prakash abitkar यांना देऊन एक प्रकारे hasan mushrif आणि satej patil यांचा थेट करेक्ट कार्यक्रम केला, अशा पद्धतीची चर्चा ही Kolhapur जिल्ह्यामध्ये होताना दिसते. Kolhapur जिल्ह्याचं सहपालकमंत्रीपद भारतीय जनता पक्षाच्या माधुरी मिसाळ यांना मिळालेलं आहे. म्हणजे एक प्रकारे Kolhapur जिल्ह्यावरती आपलं वर्चस्व वाढवण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असणारी Shivsena हे प्रयत्न करताना दिसत आहेत. Kolhapur जिल्ह्यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चांगलाच दबदबा पाहायला मिळाला मिळत आहे. परंतु दोन हजार चौदा मध्ये Kolhapur जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे सहा आमदार निवडून आले. दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचे तीन आमदार निवडून आलेले आहेत, तर एका आमदाराने शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे एक प्रकारे Kolhapur जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं आणि भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व हळूहळू वाढत आहे. भारतीय जनता पक्षाचे देखील दोन आमदार निवडून आलेले आहेत आणि एका आमदाराने भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजेच Kolhapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि Shivsena हे अनुक्रमे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जागा घेताना दिसतात. अर्थातच अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे hasan mushrif हे एकमेव आमदार निवडून आलेले आहेत. hasan mushrif हे Kolhapurमधून राष्ट्रवादीचे एकमेव आमदार निवडून आल्यामुळं त्यांचं पालकमंत्रीपद गेलं, अशा पद्धतीची चर्चा सुद्धा Kolhapur जिल्ह्यामध्ये होते. अर्थातच Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेल्यामुळं त्याचं मोठं नुकसान हे काँग्रेस राष्ट्रवादीला सोसावं लागणार आहे आणि पर्यायाने satej patil आणि hasan mushrif यांच्या जोडीचं मोठं राजकीय नुकसान होणार आहे. hasan mushrif आणि satej patil या राजकीय जोडीने किंवा या नेतृत्वाने Kolhapur जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चांगलं वर्चस्व निर्माण केलं. यामध्ये प्रामुख्यानं कोल्हा Kolhapur सहकारी बँक असो अथवा गोकुळ असो अथवा इतर सहकारी संस्थांच्या निवडणुका असो अथवा Kolhapur महानगरपालिकेची निवडणूक असो अथवा विधानसभेची निवडणूक असो, Kolhapurचं राजकारण हे satej patil आणि hasan mushrif या दोन नेत्यांभोवतीच फिरताना दिसते. Kolhapurच्या राजकारणामध्ये महाडिक गटाचं वर्चस्व पाहायला मिळत होतं, परंतु त्या महाडिक गटाच्या वर्चस्वाला एक प्रकारे मोठा हादरा देण्याचं काम हे satej patil आणि hasan mushrif या जोडगोळीने केलं. परंतु महाराष्ट्रातील राजकीय समीकरण झपाट्याने बदलली आणि एकंदरीत पुन्हा एकदा Kolhapurच्या राजकारणात महाडिक गटाचं वर्चस्व वाढताना दिसतंय. त्याचबरोबर Shivsena ही पुन्हा एकदा ताकदवर होताना दिसते. लवकरच महाराष्ट्रामध्ये आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने Kolhapur महानगरपालिका, इचलकरंजी महानगरपालिका, त्याचबरोबर बारा पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षाकडे घेतलेलं आहे. prakash abitkar या होतकरू आमदाराकडे एकनाथ शिंदे यांनी मंत्रिपद दिलेले आहे. प्रकाश आंबेड आबिटकर हे तरुण तडफदार आमदार आहेत आणि ते तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळं prakash abitkar यांच्यावरती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महत्वाची जबाबदारी असणार आहे. कारण महानगरपालिका निवडणूक असो अथवा पंचायत समिती, जिल्हा परिषदेची निवडणूक असो, या निवडणुकीत Kolhapurमध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेला घवघवीत यश मिळवून देण्याची जबाबदारी ही prakash abitkar यांच्यावरती असणार आहे. अर्थातच Kolhapur जिल्ह्यामध्ये गेल्या दहा वर्षाच्या राजकारणात शिवसेनेनं शिवसेनेनं आणि भारतीय जनता पक्षानं आपला प्रभाव निर्माण करण्यामध्ये जर यश मिळवलं असलं तरी सुद्धा अजूनही Kolhapur जिल्ह्यातील सहकारी संस्थांवरती मात्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व पाहायला मिळतंय. त्याचबरोबर Kolhapur जिल्ह्यामध्ये जरी काँग्रेस पक्षाला एकही आमदार निवडून आणता आला नसला तरी सुद्धा satej patil यांच्यासारखं खमकं युवा नेतृत्व काँग्रेस पक्षाजवळ आहे आणि satej patil हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात अशा पद्धतीची चर्चा सध्या राज्यामध्ये आहे. जर satej patil यांना काँग्रेस पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद मिळालं तर अर्थातच त्यांची राजकीय ताकद ही वाढणार आहे आणि एकंदरीत Kolhapur जिल्ह्यामध्ये satej patil विरुद्ध prakash abitkar असा दोन युवा नेत्यांमधील संघर्ष आपल्याला पाहायला मिळू शकतो. अर्थातच Kolhapur जिल्ह्यामध्ये महाडिक गटाची ताकद ही महत्त्वपूर्ण आहे, परंतु महाडिक गटाने महाडिक गट हा जरी सध्या भारतीय जनता पक्षाबरोबर असला तरी सुद्धा महाडिक गटाचं स्वतःचं असं वेगळं राजकारण आहे. महाडिक गट कोणत्याही राजकीय पक्षामध्ये असो त्या पक्षाला त्या गटाच्या ताकदीचा फायदा होत असतो आणि सध्या महाडिक गट भारतीय जनता पक्षाबरोबर असल्यामुळं महाडिक गटाचा फायदा हा भारतीय जनता पक्षाला होतोय आणि भारतीय जनता पक्षाचा फायदा हा महाडिक गटाला होतोय. म्हणजे एक प्रकारे Kolhapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद ही महाडिक गटावरती अवलंबून आहे. त्यामुळे एकंदरीत Kolhapur जिल्ह्याची राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. अर्थातच Kolhapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला vinay kore यांच्या जनसुराज्य या पक्षाचीही मदत होताना दिसते. त्यामुळं येणाऱ्या Kolhapur महानगरपालिका निवडणूक असो अथवा इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक असो, यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि जनसुराज्य यांची युती पाहायला मिळेल. अर्थातच Kolhapur महानगरपालिका निवडणुकीबाबत किंवा इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीबाबत एकनाथ शिंदे यांची Shivsena कोणती भूमिका घेते हे पाहणं देखील उत्सुकतेचं आहे. परंतु prakash abitkar यांना जरी Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालं असलं तरी सुद्धा Kolhapur जिल्ह्यामध्ये सहजासहजी शिवसेनेचं वर्चस्व त्यांना निर्माण करता येणार नाही. त्यासाठी त्यांना मोठा संघर्ष करावा लागेल आणि एकंदरीत शिवसेनेचं संघटन मजबूत करावं लागेल, कारण सध्या Kolhapur जिल्ह्यामध्ये Shivsena ही दुभंगली आहे. एक गट उद्धव ठाकरे यांच्याबरोबर तर दुसरा गट हा एकनाथ शिंदे यांच्याबरोबर. rajesh kshirsagar असतील, prakash abitkar असतील यांच्यासारखे महत्वपूर्ण नेते जरी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर असले तरी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडे सुद्धा Kolhapurमध्ये चांगल्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची फळी आहे आणि त्यांच्या बळावरती उद्धव ठाकरे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत चमत्कार करू शकतात कारण महायुतीला कोल्हापूरमध्ये जे यश मिळालेलं आहे त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचा महत्त्वपूर्ण वाटा राहिलेला आहे. त्यामुळं जरी एकनाथ शिंदे यांनी शहकाटशहाच्या राजकारणामध्ये बाजी मारली असेल आणि Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे घेतलं असलं तरी सुद्धा Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणावरती आणि Kolhapur जिल्ह्याच्या जिल्ह्यातील सहकारावरती आपला दबदबा कायम राहावा यासाठी hasan mushrif, satej patil हे मात्र प्रयत्न नक्कीच करतील. आणि एकंदरीत satej patil यांच्या पाठीमागं काँग्रेसचं पाठबळ असल्यामुळं आणि सहकारातील कसलेले राजकारणी म्हणून satej patil यांची ओळख आहे. Kolhapur जिल्ह्याचे चाणक्य म्हणून satej patil यांना ओळखलं जातं. त्यामुळं satej patil स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा वापसी करतील आणि काँग्रेस पक्षाला आणि महाविकास आघाडीला यश मिळवून देतील अशा पद्धतीच्या चर्चाही Kolhapur जिल्ह्यामध्ये होताना दिसत आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीची सूत्र ही satej patil यांच्या हाती होती आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुन्हा एकदा satej patil हेच महाविकास आघाडीचे नेतृत्व करतील अशा पद्धतीचं चिन्ह सध्या तरी दिसतंय. अर्थातच पालकमंत्री म्हणून जरी prakash abitkar यांना जबाबदारी मिळाली असली तरी सुद्धा satej patil यांना यांच्यासमोर ते कशा पद्धतीनं आव्हान उभं करतात, त्याचबरोबर महाडिक गटाची कशी साथ ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळेल यावरतीही बरेच बरीच गणितं अवलंबून आहेत. कारण महाडिक गटाचं राजकारण हे जरी महाडिक गट भारतीय जनता पक्षाबरोबर असला तरी सुद्धा महाडिक गटाचं राजकारण हे वेगळ्या स्वरूपाचं राहिलेलं आहे आणि महाडिक गटाची स्वतंत्र अशी ओळख आहे. खासदार dhananjay mahadik असतील, आमदार amal mahadik असतील आणि एकंदरीत Kolhapurचं राजकारण हे गोकुळ, Kolhapur जिल्हा सहकारी बँक यांच्या भोवती फिरताना दिसतं. त्याचबरोबर महा Kolhapur जिल्ह्यामध्ये दोन महानगरपालिका आहेत, Kolhapur महानगरपालिका आणि नव्याने तयार झालेली इचलकरंजी महानगरपालिका. त्यामुळं Kolhapur हे औद्योगिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि सहकारच्या दृष्टीनं आणि राजकीय दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळाल्यामुळं आणि prakash abitkar यांना हे पद मिळाल्यामुळं पहिली बाजी ही शिवसेनेने आणि भारतीय जनता पक्षाने मारलेली आहे. कारण Kolhapur जिल्ह्याचं सहपालकमंत्रीपद भारतीय जनता पक्षाच्या माधुरी मिसाळ यांना मिळालेलं आहे आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष चांगल्या पद्धतीनं वाढवण्याचा प्रयत्न हा माधुरी मिसाळ यांच्यावरती असणार आहे. Kolhapur जिल्ह्यामध्ये आतापर्यंत भारतीय जनता पक्षाला म्हणावंसं यश मिळालेलं नाही किंवा भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेशी निगडीत पक्षाचे मोठे कार्यकर्ते किंवा नेते तयार करता आलेले नाहीत. Kolhapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळाले ते महाडिक गटाच्या महाडिक गट बरोबर असल्यामुळं. त्यामुळे जर Kolhapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला स्वतःचा गट किंवा स्वतः भारतीय जनता पक्षाला स्वतःचा कार्यकर्ता किंवा भारतीय जनता पक्ष मजबूत करायचा असेल तर त्यांना निष्ठावान नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना बळ द्यावं लागेल आणि त्यासाठी स्वतः चंद्रकांत पाटील यांना Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात लक्ष घालावं लागेल. त्यामुळं Kolhapur जिल्ह्याचं जिल्ह्यात सध्या भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये युती होताना दिसते, तर दुसऱ्या बाजूला अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला डावललं जात असल्याची चर्चा ही hasan mushrif यांना Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळे होताना दिसते. hasan mushrif यांना वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे, तरी सुद्धा hasan mushrif यांचा Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणावर ज्या राजकारणात मोठा हस्तक्षेप राहील हे पाठीमागील अनुभवावरून तरी दिसून येते. कारण hasan mushrif हे सलग सहाव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि मंत्रिपदाचा त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे. आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये सहकाराचं राजकारण असो, Kolhapur महानगरपालिका असो अथवा जिल्हा परिषदेचं राजकारण असो, यामध्ये hasan mushrif आणि satej patil यांची भूमिका ही महत्वपूर्ण राहिलेली आहे किंवा ते दोन नेते निर्णय प्रक्रियेत महत्वाचे राहिलेले आहेत. आणि एकंदरीत Kolhapur जिल्ह्यामधील महाडिक गटाचं वर्चस्व कमी करण्याचा प्रयत्न या दोन्ही नेत्यांनीच केला आणि त्यांना काही प्रमाणात हो का होईना यश देखील मिळालं. अर्थातच महाराष्ट्रामध्ये राजकीय समीकरणे झपाट्याने बदलली. अजित पवार गट हा भारतीय जनता पक्षाबरोबर गेला, त्यामुळं राजकीय दृष्ट्या काँग्रेस आणि अजित पवार गट हे एकमेकांचे विरोधक झाले, परंतु satej patil आणि hasan mushrif या दोन नेत्यांमधील मैत्री मात्र कायम राहील आणि त्याचा प्रत्यय वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये येतोय. त्यामुळं या दोन नेत्यांना एकमेकांपासून वेगळं करण्याचा प्रयत्न भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने केला केलेला आहे. अर्थातच तो किती फायद्याचा भाजपसाठी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी ठरतोय हे येणारा काळ ठरवेल किंवा येणाऱ्या निवडणुका ठरवतील. परंतु Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद prakash abitkar यांना देऊन एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरमधील पहिला डाव तर जिंकलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात एकनाथ शिंदे आणखी किती धक्के देतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु satej patil कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीला तारण्यासाठी किंवा काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा मजबूत करण्यासाठी कशा पद्धतीने रणनीती रणनीती आखतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.